स्वतःच्या घराच्या चंदनी लाकडापासून बनवलेल्या दारा खिडक्या मोडून त्यांचं दान ब्राह्मण याचकाला होम करण्यासाठी देणारा दानशूर कर्ण. काही वेळा उदार असण्यापेक्षा स्वार्थी असणंच अधिक योग्य ठरतं की काय कोण जाणे. काही वेळा सद्गुणी असण्यापेक्षा दुर्गुणी असणंच अधिक चांगलं असतं की काय कोण जाणे. आणि आपला उदारपणा काही वेळा आपल्यासाठी घातकच ठरतो की काय कोण जाणे. कर्णासाठी तो घातकच ठरला की काय याचा वेध घेणारी ही कथा. काही वेळा आपला उदारपणा आणि आपला दानीपणा यांचा कुणी गैरफायदा तर घेत नाही आणि त्या असा गैरफायदा घेत असताना त्यामुळं आपलं खूप मोठं नुकसान तर होत नाही ना, हे पाहणं, याचं भान असणंही अधिक गरजेचं असतं की काय, याचाही वेध घेणारी कर्णाच्या दानशूरपणाची ही कथा. mahabharatातील कर्ण हा जसा शूरवीर धनुर्धर म्हणून प्रसिद्ध आहे, ओळखला जातो, त्याप्रमाणेच किंबहुना त्यापेक्षा अधिक तो दानशूर कर्ण म्हणूनही ओळखला जातो. आणि हा कर्णाचा दानशूरपणा कुणाची, आपल्याला जो कुणी दान मागत आहे, आपल्या पुढं जो याचक दान मागण्यासाठी आलेला आहे, त्यानं मागेल ते दान त्याला देऊन टाकणारा दानशूर कर्ण. दान मागणाराची आपण देत असलेलं दान स्वीकारण्याची योग्यता आहे की नाही हे न तपासता, त्याची पात्रता न बघता त्याला मागेल ते दान देऊन टाकणारा दानशूर कर्ण. आणि आपल्या दानशूरपणामुळं आपणाला काही नुकसान होतं का, आपला दानशूरपणा, आपली उदारता आपल्यासाठी घातक ठरते का, याचा मुळीच विचार न करता समोरच्याला मागेल ते दान देऊन टाकणारा दानशूर कर्ण. कर्ण आणि duryodhan हे दोघं जीवलग मित्र होते आणि त्या दुर्योधनासाठी कर्ण हा एक हुकमी एक्का होता. दुर्योधनानं कर्णाशी जी मैत्री केलेली होती ती स्वार्थप्रेरित होती. दुर्योधनाचा स्वार्थ कर्णाशी मैत्री करण्यामध्ये होताच.
कारण कर्ण हा अर्जुनाचा द्वेष करत होता, पांडवांचाही तो शत्रू होता, द्वेष करत होता. पण arjun हा त्याच्यासाठी अगदी कट्टर शत्रू असल्यासारखा होता आणि अर्जुनाला तुल्यबळ असा तो धनुर्धर होता, कुशल धनुर्धर होता. आणि कर्णाचा हा गुण, त्याचं शौर्य हे दुर्योधनासाठी एक जमेची बाजू होती आणि त्यामुळंच कर्णाशी त्यानं अत्यंत जीवापाड अशी मैत्री राखली. कारण अर्जुनाला तुल्यबळ असा कर्ण आपल्या बाजूला असणं दुर्योधनाच्या फायद्याचं होतं. त्यानं अर्थातच कर्णाला अंगदेशीचा राजा केलं, कर्णाला आत्मसन्मान मिळवून दिला. पण हे सगळं करत असताना त्यानं आपला स्वार्थ सुद्धा पाहिला. कर्णानं आपल्या निष्ठा दुर्योधनाच्या चरणी वाहिल्या, आपल्या निष्ठाच तो दुर्योधनाला दान म्हणून देऊन बसला आणि कर्णाचा स्वार्थ यामध्ये कुठलाच नव्हता. पण तरीसुद्धा कर्णानं आपल्या निष्ठांचं दान दुर्योधनाला करून टाकलं. कर्ण उपजतच एक मोठं असं दान घेऊन आलेला होता, दान घेऊन आलेला होता किंवा त्याला मिळालेली उपजत kavach kundal ही त्याची जमेची बाजू होती. आणि ही अभेद्य अशी kavach kundal, कुठल्याही अस्त्रानं शस्त्रानं न भेदली जाणारी kavach kundal कर्णाला उपजत मिळालेली होती. ते सूर्याचं दान होतं, सूर्याची देणगी होती. आणि ह्या देणगीमुळं कर्ण अशंक अजिंक्य असा योद्धा बनलेला होता. आणि जर पुढं यदा कदाचित arjun आणि कर्ण यांचं युद्ध झालंच तर या युद्धामध्ये arjun कर्णाचा वध करू शकणार नाही, ही गोष्ट इंद्राच्या लक्षात आलेली होती. इंद्र हा अर्जुनाचा देवपुता देवपिता, तो इंद्राचा देवपिता होता. तो इंद्र अर्जुनाचा देवपिता होता आणि आपल्या पुत्राचा पुत्राचं रक्षण कर्णापासून करण्यासाठी इंद्रानं एक कपट योजना आखली आणि त्यानुसार इंद्र कर्णाकडं ब्राह्मणाचं रूप घेऊन आला आणि ब्राह्मण याचकाच्या स्वरूपात त्याच्या पुढं उभा राहिला आणि त्यानं कर्णाला त्याची kavach kundal दान म्हणून मागितली. तेव्हा कर्णानं आपली kavach kundal इंद्राला दान करून टाकली. त्याला हे कळत होतं की ही kavach kundal आपण दान म्हणून दिल्यामुळं आपण कमकुवत होणार आहे, पण तरीसुद्धा आपला आपण जरी हे क कमकुवत होणार असलो तरी समोरच्या याचकाला निराश करायचं नाही, हे ब्रीद पाळण्यासाठी कर्णानं इंद्राला आपली कवचकुंडलं सुद्धा दान करून टाकली. आणि कर्ण ज्यावेळी kurukshetraवर अर्जुनाशी युद्ध करण्यासाठी आला त्यावेळी तो त्याच्या भात्यातून त्याचं एक अस्त्र आधीच नाहीसं झालेलं होतं आणि त्यामुळं तो कमकुवत झालेला होता. असा हा दानशूर कर्ण. त्यानं इंद्राला देव देवराज इंद्राला सुद्धा निराश केलं नाही. इंद्र काय duryodhan काय हे परकेच होते शेवटी, आणि असलेच जर नात्यानं तर खूप दूरच्या नात्यातील होते. पण कर्णाची सख्खी माता kunti, ही kunti सुद्धा कर्णाकडून त्याच्या उदारपणाची त्याच्या उदारपणाचा त्याच्या दानीपणाचा गैरफायदा घेते आणि त्याला युद्ध, kurukshetraवरील युद्ध सुरू होण्यापूर्वी काही क्षण आधी, काही दिवस आधी त्याला त्याचं जन्मरहस्य सांगते आणि त्याची मनस्थिती द्विधा करून टाकते. त्याला सांगते की पांडव तुझे लहान भाऊ आहेत आणि युद्धामध्ये तू त्यांचा वध करू नकोस. आणि ती आपल्या पाच पुत्रांना कर्णानं जिवंत ठेवावं अशी ती kunti कर्णाला याचना करते, कर्णाला आपल्या पाच पुत्रांचं दान मागते. आणि कर्ण आपल्या आईला, आपल्या मातेला, ज्या आईनं त्याला मुळी सांभाळलेलंच नव्हतं त्या आईला सुद्धा कर्ण हे तिच्या पाच पुत्रांचं दान करून टाकतो. तो म्हणतो की जर युद्धामध्ये arjun मारला गेला तर माझ्यासह तुझे पाच पुत्र जिवंत राहतील आणि जर अर्जुनानं माझा वध केला तर अर्जुनासह तुझे पाच पुत्र जिवंत राहतील आणि arjun सोडून तुझ्या इतर कुठल्याही पुत्रावर मी प्राणघातक हल्ला करणार नाही. <coughs> आणि अशा प्रकारे कुंतीनं सुद्धा कर्णाच्या उदारपणाचा, दानीपणाचा एक प्रकारे गैरफायदाच घेतला. कर्णाच्या उदारपणाचा, दानीपणाचा आपल्या आईनं सुद्धा गैरफायदा घ्यावा एवढा दानशूर असा हा कर्ण. आणि कर्णानं kurukshetraवर युधिष्ठिर, bhim यांच्यावर प्राणघातक हल्ले केलेच नाहीत. आणि अर्जुना बरोबर युद्ध करत असतानाही तो द्विधा मनस्थितीतच युद्ध करत असल्यामुळं कदाचित अर्जुनाकडून तो मारला गेला, त्याचा वध झाला. असा हा दानशूर कर्ण.
उदार, दानशूर आणि स्वतःच्या स्वार्थाचा मुळीच विचार न करता दान करणारा karna आणि अत्यंत प्रतिकूल अशा अवस्थेतही आपला दानीपणा जपून आपलं दानशूरपणा जपणारा karna. कर्णाला कधी नाही म्हणता आलं नाही, कुठल्याही याचकाला तो नाही म्हणू शकला नाही आणि होय म्हणणं त्याला घातक ठरलं, त्याच्या जीवावर बेतलं. धन्यवाद.